श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मार्गशीर्ष लक्ष्मीपूजन 14 डिसेंबर 2023 गुरुवारपासून सुरू होत आहे. दुसरा गुरुवार 21 डिसेंबर, तिसरा गुरुवार डिसेंबर, चौथा गुरुवार 4 जानेवारी आणि पाचवा गुरुवार 11 जानेवारीला आहेत. मराठी वर्षामधील नववा महिना म्हणजे मार्गशीर्ष. मार्गशीर्षातील प्रत्येक गुरुवार हा सवाष्ण महिलांसाठी विशेष असतो. या दिवशी वैभवलक्ष्मी किंवा महालक्ष्मीचे व्रत करून कुटुंबाला समाधान, शांती, ऐश्वर मिळावे अशी प्रार्थना केली जाते. या व्रताच्या दिवशी वैभवलक्ष्मी घट स्थापना करून शास्त्रोक्त पूजा केली जाते. तर शेवटच्या गुरुवारी व्रताचे उद्यापन केले जाते. याचे नियम आणि पूजा पद्धत जाणून घेऊया. तसेच मित्रांनो, हा उपवास करायला जमला नाही तर ह्या झाडांची नक्की पूजा करा. तसेच ह्या झाडांना स्पर्श केला तरी पुण्य मिळते, माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर चला कोणती ते पाहू. मित्रांनो, मनातील सर्व इच्छा पूर्ण करायच्या हेतूने श्री महालक्ष्मी व्रत करण्याची पद्धत आहे. ह्या व्रताची सुरुवात मार्गशीर्ष मासातील पहिल्या गुरुवारी होते आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले जातं. परंतु जर कोणत्याही कारणास्तव मार्गशीर्ष मासी व्रत करण्यास जमले नाही तर संपूर्ण श्रद्धापूर्वक कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून सुरू करावे व व्रताची सांगता मात्र मार्गशीर्ष मासाच्या शेवटच्या गुरुवारीच करावी. व्रताचे उद्यापन करावयाच्या दिवशी 7 सुवासिनी किंवा 7 कुमारिकांना घरी बोलावून त्यांच्यात महालक्ष्मी स्वरूप जाणून त्यांना हळदी कुंकू लावावे, मनोभावे नमस्कार करावा. नंतर पूजा, आरती, कहाणी करून प्रसाद म्हणून फळ व महालक्ष्मी व्रतकथा पोथीची एक प्रत प्रत्येकीला द्यावी. पुरुष हे व्रत करत असतील तर त्यांनी स्त्री किंवा कुमारिकांच्या हातावर हळदी कुंकू व्हावे आणि त्यांना महालक्ष्मी स्वरूप जाणून मनोभावे नमस्कार करावा. शक्य असल्यास ब्राह्मणाला शिधा, वस्त्र, दक्षिणा देऊन त्यांच्याकडून आशीर्वाद घ्यावा. सायंकाळी गायीची पूजा करून गोग्रास द्यावा. व्रत करणाऱ्याने मनाने आनंदी व शरीराने शुद्ध असणे आवश्यक आहे. गुरुवारी व्रत करताना चित्त शांत व आनंदी वृत्ती असावी. सर्वांशी प्रेमाने वागावे तसेच प्रसन्न राहावे. काही कारणामुळे गुरुवारी पूजा, आरती, कहाणी करणे गुरुवारी जमत नसेल तर दुसऱ्याकडून करून घ्यावी. उपवास मात्र स्वतः करावा. व्रताच्या दिवशी दिवसभर उपवास करावा व सायंकाळी पूजा, आरती, कहाणी झाल्यावर श्री महालक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवावे. नंतर कुटुंबियासमवेत मिष्टान्न भोजन करावे. मित्रांनो, हे झाले गुरुवारचे व्रत कसे करायचे. तर चला, अशी कोणती झाडे आहेत पूजा केल्याने किंवा स्पर्श केल्याने गरिबी दूर होते ते पाहू. मित्रांनो, भगवान विष्णूच्या पूजेसाठी गुरुवारचा दिवस खूप खास मानला जातो. असे म्हणतात की भगवान विष्णूची खऱ्या मनाने पूजा करणाऱ्या भक्तांच्या सर्व मनोकामना नक्कीच पूर्ण करतात.
हिंदू धर्मग्रंथानुसार गुरुवारी भगवान विष्णूची पूजा केल्याने जीवनातील सर्व संकटापासून मुक्ती मिळते. जगाचे रक्षण करणाऱ्या भगवान विष्णूच्या भक्तांनी गुरुवारपर्यंत भगवान विष्णूंची योग्य प्रकारे पूजा करून उपाय करून पाहिल्यास त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत नाही. भगवान विष्णूंची पूजा केल्याने बृहस्पती ग्रह देखील शांत होतो, ज्यामुळे व्यक्तीच्या वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. भगवान विष्णूंच्या पूजेमध्ये दोन झाडांचे विशेष महत्त्व मानले जाते. या झाडांची पूजा केल्याने तुम्हाला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते, ज्यामुळे घरात समृद्धी येते. चला तुम्हाला सांगते की ती दोन झाडे कोणती आहेत. त्यांची पूजा केल्याने लग्न आणि धनाशी संबंधित समस्या दूर होऊ शकतात. या दिवशी भगवान बृहस्पतीला गूळ अर्पण केल्याने बृहस्पती, सूर्य आणि मंगळ देखील सकारात्मक प्रभाव देतात. त्यांच्या तुमच्या केल्याने तुमच्या कामात कोणताही अडथळा येणार नाही आणि तुमची कामे सहज होतील. 1. केळीचे झाड. हिंदू धर्मात केळीच्या झाडाला देववृक्षाचे स्थान दिले आहे. भगवान विष्णूंच्या पूजेतही या झाडाची विशेष पूजा केली जाते. भगवान सत्यनारायणाच्या कथेत केळीच्या पानांचा वापर केला जातो. केळीपासून ते मूळ, देठ आणि पानांपर्यंत सर्व काही धार्मिक कार्यात वापरले जाते. केळीच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णू प्रसन्न होतात, ज्यामुळे जीवनात यश आणि आनंद मिळतो. मार्गशीर्ष गुरुवारी केळीच्या झाडाची पूजा केल्याने व्यक्तीचा बृहस्पती ग्रह बलवान होतो, ज्यामुळे वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होतात. ज्या लोकांना विवाहासंबंधी समस्या येत असतील त्यांनी गुरुवारी शुद्ध आणि तुपाचा दिवा लावावा आणि केळीच्या झाडाला पाणी द्यावे. यासोबतच केळीच्या झाडाची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात मदत होते. तसेच केळीच्या झाडाला एकदा नक्की स्पर्श करा, तसेच पूजा करा. अशाने माता लक्ष्मी प्रसन्न होते. 2. तुळस. तुळशीच्या रोपाला हिंदू धर्मात अत्यंत पूजनीय मानले जाते. तुळशी भगवान विष्णूला खूप प्रिय आहे, म्हणून त्याला हरिवल्लभ असेही म्हणतात. तुळशीशिवाय भगवान विष्णूची पूजा अपूर्ण मानली जाते. ज्या घरात रोज दिवा लावून तुळशीची पूजा केली जाते त्या घरात माता लक्ष्मी वास करते. तुळशीजींची पूजा केल्याने घरात धन आणि धान्याची कमतरता भासत नाही. मार्गशीर्ष गुरुवारी तुळशीची पूजा केल्याने धनासंबंधी समस्या दूर होतात. घरात लक्ष्मी सदैव वास करते. या दिवशी एकदा तरी तुळशीला नक्की स्पर्श करा. तुळशीच्या रोपामध्ये लक्ष्मीचा सहवास असल्याचे मानले जाते. तसेच सकाळी माता तुळशीला जल अर्पण केल्याने माता लक्ष्मीची कृपा सदैव तुमच्यावर राहते. यामुळे तुमची आर्थिक भरभराट होते आणि तुमच्या हातात पैसाच पैसा येतो. त्यामुळे गुरुवारचे काही उपाय केले तर तुमचे नशीब चमकून जाईल.
हिंदू धर्मानुसार भगवान विष्णूंची पूजा आई तुळशीशिवाय अपूर्ण आहे. जोपर्यंत तुळशी भगवान विष्णूला अर्पण केली जात नाही तोपर्यंत पूजा अपूर्ण मानली जाते. तसेच संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ दिवा लावल्याने घरात सुखशांती राहते. असे मानले जाते की गुरुवारी तुळशीसोबत काही खास उपाय केल्याने तुमची आर्थिक समस्या दूर होते. आपल्या हातात पैसा हवा असेल तर गुरुवारचे उपाय करणे महत्त्वाचे आहे. तुमच्या जीवनात आर्थिक चणचण भासत असेल तर गुरुवारी स्नान करून तुळशीला कच्चे दूध अर्पण करावे आणि संध्याकाळी तुळशीसमोर तुपाचा दिवा लावावा. असे केल्याने तुळशी माता प्रसन्न होते. यासोबतच तुमच्या आयुष्यात पैसा येऊ लागतो आणि भविष्यात तुम्हाला कधीही आर्थिक समस्या भेडसावत नाही. गुरुवारच्या दिवशी चुकूनही उपद्रवी अन्न आणि दारूचे सेवन करू नये. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा राहते. शक्य असल्यास शुद्ध आणि पिवळे अन्न खावे. गुरुवारी उपवास करणाऱ्या महिलांनी केस धुवू नयेत किंवा साबण वापरू नये. गुरुवारी व्रत करणाऱ्यांनी तुळशी पूजनाच्या वेळी पिवळ्या रंगाचे कपडे घालून विष्णूची पूजा करावी. असे केल्याने तुम्हाला भगवान विष्णूला विशेष आशीर्वाद मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ही माहिती कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. धन्यवाद.